आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. कर्जत तालुक्यात भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली असताना पायी चालणाऱ्या व्यक्तींना या कुत्र्यांच्या चावण्याचा प्रकार सातत्यानं समोर येतोय. त्यामुळे नागरिकांच्या मनात कुत्रा दिसला की एक प्रकारे भीती निर्माण झाली आहे. असाच प्रकार तालुक्यातील नेरळ जवळील दहिवली परिसरातून समोर आलाय. येथील चार शाळकरी चिमुकल्या मुलींवर भटक्या कुत्र्यांनी धाव घेत त्यांच्या हाताला, पायाला चावा घेतलाय. यामुळे पालक वर्गात संतापाची लाट पसरली असून या भटक्या कुत्र्यांचा ग्रामपंचायत प्रशासनानं बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. नेरळ कळंब राज्यमार्गावर येत असलेल्या दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायत हद्दीतील दहिवली आणि कोदिवले येथील राहणाऱ्या शाळकरी चिमुकल्या विद्यार्थिनीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवला. वेळी स्थानिक आणि पालकांनी दखल घेतल्यानं कुत्रा पळाला. यामध्ये शेखर तरे यांची पाच वर्षीय मुलगी सिद्धी शेखर तरे ही कुत्र्याच्या हल्ल्यात जबर जखमी झाली असून तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. शाळेतून सिद्धी आणि तिच्या अन्य तीन मैत्रिणी घरी परतत असताना घराच्या शेजारील भटक्या कुत्र्यांचा झुंड हा समोर येताच या कुत्र्यांनी मुलींवर धाव घेत चावा घेतला. यामध्ये कुणाच्या हाताला तर कुणाच्या पायाला चावा घेतला तर काही जमिनीवर पडून त्यांच्या डोक्याला जखम देखील झाली आहे. याबाबत पालकांनी भटक्या कुत्र्यांबाबत भीती वर्तवली असून दहिवली ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच मेघा अमर मिसाळ तसंच ग्रामसेवक यांना कुत्र्यांचा बंदोबस्त करावा म्हणून सांगितले आहे. त्यानुसार दहिवली ग्रामपंचायतीकडून पशुधन विकास अधिकारी कर्जत यांना लेखी पत्रक देण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.